नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज गावाकडच्या पद्धतीचं लिंबू मिरचीचं लोणचं, ते फक्त मिठातलं बिना तेलाचं बनवणार आहे. खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने चटकदार चमचमीत असं लिंबू लोणचं तयार होतं. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
एकूण माझ्याकडे हे सात लिंबू आहेत आणि यामधले मी हा एक मोठा लिंबू आहे हा ठेवणार आहे, कारण की पूर्ण जेव्हा लोणचं तयार होईल तेव्हा मग मी याचा त्यामध्ये रस टाकेन. आणि हे जवळपास शंभर ग्रॅम नसतील, थोडेसे कमीच असतील मिरची सुकलेली, कारण की हे पण मी काही मोजून घेतलेली नाही आहे. माझ्याकडे होती ही हिरवी झालेली होती, तर मग आता ही लाल व्हायला लागली, म्हणून मग मला लोणचं टाकायचं आहे, म्हणून मी ही एवढी मिरची घेतलेली आहे. जवळपास ही पन्नास ग्रॅम वगैरे असेल असं वाटतं मला अंदाजे. लिंबू पहिले मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि स्वच्छ पुसून घेतले आहे एका स्वच्छ कापडाने. आणि त्यानंतर ही जी मिरची आहे ही सुद्धा स्वच्छ धुवून घेतली होती आणि पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर मग याचे मी हे असे काय म्हणतात मागच्या काड्या काढलेल्या आहेत, त्याचे देठं काढलेले आहेत. आधी काढायचे नाही, कारण की मग आधी काढले आणि नंतर धुतले तर मग यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते आणि मग लोणचं टिकत नाही जास्त दिवस. ह्या धुतलेल्या लिंबूचे मी फोडी करते आहे. लोणचं करताना आपण जे काही ज्या याच्यावर टॉपवर आपण लिंबू कापणार आहे ते एकदम स्वच्छ पाहिजे आहे, कोरडं पुसून पाहिजे आहे आणि चाकूसुद्धा हा एकदम कोरडा पाहिजे आहे, त्याच्यात पाण्याचा अंश काहीच नको. आपले हातसुद्धा खूप स्वच्छ पाहिजे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये लिंबूच्या फोडी करायच्या. आता माझा हा तर लिंबू थोडा मोठा आहे, तर मग मी आठ फोडी करते आहे, म्हणजे खायला पण जरा बरं पडतं. एवढ्या पण ठेवू शकता, एवढी पण ठेवू शकतो आपण. अशा प्रकारे ए लिंबूच्या फोडी करून घ्यायच्या. मी एकूण बघा आता आठ फोडी आहेत ह्या, अशा आठ फोडी आहेत. आता ह्या मी फोडी ह्या बाउलमध्ये टाकून घेते आणि बाकीच्या पण अशाच मी फोडी करून घेते लिंबूच्या.
आता हा थोडेसे हिरवे आहेत हे लिंबू आणि याच्यामधल्यानं मी बिया पण काही आवश्यकता नाही काढायची. मी काय मागे ना जे बनवलं होतं ना लोणचं, तुम्ही मागे माझा व्हिडिओ बघा मागचा, तर ते क्रश लोणचं होतं. क्रश लोणचं होतं तर त्याच्यामुळे काय झालं, ते मिक्सरमध्ये बारीक करायचं होतं मला, त्याच्यामुळे मग मला बिया त्याच्या टा काढाव्या लागल्या, एकूण एक बी काढावी लागली, कारण की क्रश केल्यानंतर त्याच्यात जर त्या बिया बारीक झाल्या तर त्या कडू लागू शकतात. आणि याच्यात काय होतं, ह्या लोणच्यामध्ये अख्ख्याच राहतात बिया, तर खाताना पण तुम्ही ती बाजूला काढू शकतो. त्याच्यामुळे मी त्याच्या बिया वगैरे काही काढल्या नाही, पण तुमची इच्छा, तुम्हाला जर वाटलं पूर्ण बिया काढायच्या आहे तर नक्कीच काढू शकता. आता हा एक लिंबू राहिलेला आहे, मोठा आहे जरा चांगला, तर याच्यामध्ये याचा रस टाकणार आहे मी. ही मिरची आहे आणि मिरचीला मी आता कापणार आहे. तर मी कापताना कुठल्या पद्धतीने कापणार आहे ते बघा. तर काय करणार आहे, याचं असं पोट फोडणार आहे फक्त, असं त्याचं खूप आरपार त्याला चीर देणार नाही, अशा पद्धतीने मधून अशी चीर देणार आहे अशा. हे बघा, अशा पद्धतीने असं करणार आहे. आणि त्यानंतर मग याचे तीन तुकडे करणार आहे. हा एक तुकडा आणि हा एक तुकडा, अशा प्रकारे हे असे माझे तीन तुकडे राहणार आहे. आणि याच्यामध्ये कसं मीठ वगैरे जाऊन बसेल तर मग लोणचं छान वाटतं खायला.
इथे माझे लिंबू पण झाले चिरून आणि मिरची पण झाली चिरून आणि आता हे मी एकत्र मिक्स केलेलं आहे.
जो मोठा लिंबू ठेवला होता मी बाजूला, आता यामधल्या मी थोड्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि ह्या लिंबू आणि मिरचीच्या मिश्रणामध्ये ह्या पूर्ण लिंबाचा रस टाकणार आहे. त्यामुळे काय होतं, रस टाकल्यामुळे आपलं लोणचं असं रसरशीत वाटतं आणि त्याच्यात मुरतं पण लवकर, म्हणून हा रस नक्कीच टाकायचा.
मिठाचं प्रमाण मी ह्या चमच्याने घेणार आहे. हा आपला घरी सगळ्यांच्या घरी पोहे खायचा जो चमचा असतो तो घेणार आहे. आणि हा पण एकदम कोरडा आहे, याला कुठलाही ओलावा नाही. मीठ घेताना चमचा हा एकदम कोरडा ठेवायचा. तर मी दोन चमचे भरून मीठ घेणार आहे. ह्याच चमच्याने मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. माझी ही घरची हळद आहे. लोणच्यात जरा तिखटपणा आणखी पाहिजे असेल तर तिखट पण टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता तिखट, पण मी थोडंसं अर्ध्या चमच्याच्या वर असं हे तिखट घेतलेलं आहे. थोडा आणखी चटपटीतपणा येतो लोणच्यामध्ये. तशी लाल मिरची आहेच, पण तिखट पण टाकलेलं आहे मी यामध्ये. झालं इथे मस्तपैकी आता आपलं हे मिश्रण तयार. आता मी याला छान मस्तपैकी फिरवून घेते, मिक्स करते छान एकजीव होईपर्यंत. बघा किती सोपी रेसिपी आहे, खूप सोपी रेसिपी आहे. आणि हे लोणचं जसं जसं मुरेल ना तसं तसं हे खूप छान चविष्ट लागणार आहे ह्या पद्धतीने. आणि झटकीपट होणारं, कमी साहित्यामध्ये बिना तेलाचं हे लोणचं आहे. ज्यांना अगदी डाएट डायटिंग वगैरे करतात, ज्यांना तेल नको वाटतं लोणच्यामध्ये सुद्धा, त्यांनी पण हे असं लोणचं केलं ना तर खूपच खाण्यात मज्जा येते आणि एकदम डाएटवालं लोणचं अशा प्रकारे तयार होतं. लोणच्याचा सर्व मसाला फिरवून झालेला आहे आणि ही आता मी भरणी घेतलेली आहे. आणि तुम्ही शक्यतो काचेचीच भरणी घ्या. काचेची भरणी घेतली तर फारच छान आहे, पण नसेल तर मग प्लॅस्टिकची पण चालेल. आणि प्रत्येक भरणी स्वच्छ धुवून पुसून एकदम छान पाहिजे, कोरडी ठणठणीत पाहिजे. लोणचंला अगदी बुरशी येणार नाही, लोणचं आपलं कितीही दिवस टिकणार. आता हे पूर्ण मिक्स झालेला मसाला लोणचा मी ह्या भरणीमध्ये काढून घेते आहे. इथे हे लोणचं मी भरून ठेवलेलं आहे भरणीमध्ये. आणि त्यानंतर झाकण लावताना झाकण पण एकदम स्वच्छ पाहिजे आहे आपलं, आणि ते असं पद्धतीने फिक्स एकदम घट्ट झाकण लावायचं. त्याच्यामुळे काय होतं, हवा वगैरे जाणार नाही, एवढी काळजी घ्यायची.
आणि आता काय करणार आहे मी, हे लोणचं जे आहे ते मी रात्रभर, आता जवळपास संध्याकाळ झालेली आहे त्याच्यामुळे मी काय बाहेर ठेवू शकत नाही आहे, तर हे रात्रभर थोडंसं मुरायला घरातच ठेवते आणि सकाळी याला हलवून घेणार हलवून घेणार आणि परत हे मी माझ्या टेरेसवर ठेवणार किंवा जिथं कुठं ऊन येत आहे तिथं ते ठेवायचं. असं तुम्ही दहा ते बारा दिवस करायचं. आणि मी सुद्धा हे उद्या उन्हामध्ये ठेवणार आहे आणि जवळपास पंधरा दिवसात हे खाण्याच्या योग्य होणार आहे. हे खूप सुंदर असं लोणचं चटपटीत खूपच छान लागतं आणि ते पण बिना तेलाचं.
मग तुम्ही पण बनवा आता, नाहीतरी हिवाळ्यामध्ये लिंबू स्वस्तच येत आहे, बनवायला पण परवडतं. मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवलं तर सर्व परिवाराला वर्षभर पुरतं ते. मी आता हे बनवायचं होतं म्हणून मी थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून कमी प्रमाणात केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीचं, जास्त क पण साहित्य लागणार नाही, खूप कमी साहित्यामध्ये हे लोणचं तयार होतं. तर नक्कीच बनवा आणि टेस्ट बघा याची, खूप छान. गावाकडे सुद्धा असंच लोणचं बनवतात बायका आणि मस्त वर्षभर त्याचा आस्वाद घेतात. तुम्ही सुद्धा बनवा. तुम्हाला ही माझी साधी सोपी सरळ रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.